नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवतोय DiwaliSpecial दामट्याचे लाडू. हे बेसनाचे लाडू आहेत आणि एकदम सॉफ्ट असे बनतात. हे बघा किती व्यवस्थित असे बांधल्या गेलेले आहेत. आणि हे बघा मी तुम्हाला दाखवते तोडून कसा इझिली तुटतो आणि पुन्हा आपण याला बांधू सुद्धा शकतो, इतका तो मऊ झालेला आहे आणि बांधायला बिलकुल कष्ट लागत नाहीत. हे लाडू सहजरित्या बांधले जातात, कुणीही बांधू शकतं, कुणीही बनवू शकतं आणि सगळ्यांना आवडतील असे हे लाडू तयार होतात. चला तर मग सुरुवात करूया या लाडूच्या रेसिपीला. एका भांड्यामध्ये तीन वाट्या आपल्याला बेसन डाळीचं पीठ घ्यायचं आहे. बेसनाचं पीठ घेतलेलं आहे, हरभरा डाळीचं तीन वाट्या पीठ मी दाबून घेतलेलं नाहीये आणि हे चाळून घेतलेलं आहे पीठ. आधी सुरुवातीला चाळून घ्या. तीन वाट्या घेतलेल्या आहेत. घरामध्ये अशी कुठलीही वाटी असेल त्या वाटीच्या मापाने आपण सगळी मापं घेणार आहोत. मी ही वाटी घेतलेली आहे, ही मोठी वाटी आहे, पाहू शकता तुम्ही, एवढी मोठी वाटी मी इथे घेतलेली आहे आणि या वाटीच्या मापाने तीन वाट्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. असं कुठलंही भांडं, वाटी किंवा पातेलं तुम्ही वापरू शकता. आता जायफळ यामध्ये किसून घालते आहे. जायफळाने याची टेस्ट खूप भारी होते, तर जायफळ नक्की घाला. त्यानंतर यामध्ये रंग यावा म्हणून थोडंसं पाव चमचाभर हळद घातलेली आहे, ऑप्शनल आहे. आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ घातलं म्हणजे गोडाचा पदार्थाची चव द्विगुणित होते. आणि याला आता मिक्स करून घेऊया. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आता आपण थोडंसं पाणी घालून याला मळून घेणार आहोत. बेसनाच्या पिठाला मळताना पाणी एकदम कमी लागतं, त्यामुळे अगदी थोडं थोडं करून पाणी घाला आणि एकदम घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. मला फक्त अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे आणि घट्टसर असा गोळा मळून तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी घट्टसर असा गोळा तयार झालेला आहे. यावरती आता झाकण ठेवायचं आहे आणि एक पंधरा ते वीस मिनिटं याला रेस्ट द्यायची आहे. तोपर्यंत आपण इकडे पाक तयार करून घेऊया. पातेलं ठेवलं आहे गॅसवरती, त्यामध्ये आता साखर घालून घ्यायची आहे. तीन वाट्या आपण डाळीचं पीठ घेतलं होतं, तर त्याच्या अर्ध म्हणजे दीड वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. एक वाटी ऑलरेडी घातलेली आहे, अर्धी वाटी घालून घेते. आता यामध्ये दीड वाटी साखर घातल्यानंतर त्यासाठी पाऊण वाटी पाणी घालायचं आहे आपल्याला. दीड वाटीचे अर्ध पाणी घातलेलं आहे. तीन वाट्या डाळीचं पीठ आणि त्याच्या अर्ध म्हणजे दीड वाटी साखर आणि त्याच्याही अर्ध म्हणजे पाऊण वाटी पाणी, असं करून याचं प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. परफेक्ट प्रमाण आहे, एकाच वाटीच्या मापाने सगळी मापं घेतलेली आहेत. आता यामध्ये एक चमचाभर वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. भरपूर अशी वेलची पावडर घातली की याचा खूप छान असा सुगंध दरवळतो आणि खाताना सुद्धा खूप मस्त लागतात लाडू.
आता हे जे पीठ आपण ठेवलं होतं ते छान मुरलं आहे आणि त्याचे दामटे लाटून घेऊया. छोटे छोटे असे दामटे लाटून घ्यायचे आहेत. चिकटत असतील तर त्याला थोडंसं तेल लावायचं आहे खाली आणि पुरी लाटतो त्याप्रमाणे सगळे दामटे लाटून घ्यायचे आहेत. हे बघा, सगळे दामटे मी लाटून घेतलेले आहेत आणि इकडे मी तेल ठेवलं होतं गरम करायला. तेलसुद्धा आता छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये हे दामटे सोडून घेऊया आणि मीडियम फ्लेमवरती हे सगळे दामटे तळून घ्यायचे. अगदी फ्लेम लो करायची गरज नाही आहे, हाय तर बिलकुलच करायचं नाही आहे. मीडियम फ्लेमवरती हे दामटे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघा किती छान टम असे फुगतात आणि सोनेरी रंगावर, थोड्याशा तांबूस रंगावरती हे तळून घ्यायचे आहेत. फार जास्त लाल करायचे नाही आहेत किंवा खूपच कच्चेही ठेवायचे नाही आहेत आपल्याला. आतून सुद्धा हे छान असे शिजलं पाहिजे. हे बघा, आपले सगळे दामटे मी आता अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. सगळे दामटे तळून झालेले आहेत. आता याला आपण तोडून घेऊया. सगळे असे तोडून घेते. नंतर त्याला थोडंसं कुस्करून घ्यायचं आहे हाताने. हे सगळं व्यवस्थित असं आपल्याला हाताने कुस्करून घ्यायचे. त्यानंतर मिक्सरचं जे मोठं भांडं असतं त्यामध्ये हे थोडं थोडं घालायचं आहे आणि याला फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. मिक्सर चालू बंद चालू बंद करून हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने याचं सगळं पावडर तयार झाली, परत पीठ तयार होतं असं. हे बघा, अशा पद्धतीने हे तयार झालेलं आहे. सगळे दामट्याचे तुकडे मिक्सरच्या भांड्यात घातले आणि याला छान असं बारीक करून घेतलेलं आहे. इकडे आपला पाक पाहूया. पाक ॲक्च्युली खूप लवकर तयार होतो आणि बघा अशी तार याची तुटायला लागली की गॅस बंद करून टाकायचा आहे. एकदा साखर विरघळली की त्यानंतर दोन मिनिटातच आपल्याला हे चेक करायचं आहे. इतक्या लवकर पाक तयार होतो म्हणून आधीच पाक तयार करून ठेवू नका. जेव्हा तुम्ही मिक्सरमधून सगळं दळून काढताना तेव्हाच पाक तयार करायला घ्या. पाक तयार करायला फार जास्त वेळ लागत नाही, लवकर तयार होतो. आता अशी एक छोटीशी विहीर करायची आहे या पिठामध्ये आणि पाक थोडा थोडा करून घालायचा आहे. पाक खूप गरम आहे, चुकून हाताने करायला जाऊ नका. तर अशा पद्धतीने गरम गरम पाक याच्यामध्ये घालायचा आहे, त्यामुळे पाक तुम्ही नंतर केला तरीही चालणार आहे. मस्त असा सगळीकडे पाक टाकून घेऊया आणि याला मिक्स करून घेऊया.
सगळीकडे पाक घालून झालेला आहे आणि हे पीठ कोमट आहे तोपर्यंतच आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. लाडू बघा किती सहजपणे बांधला जातोय, बिलकुल याला श्रम पडत नाहीत, कष्ट लागत नाहीयेत आणि अगदी सहजपणे हा लाडू आपण बांधून घेऊ शकतो. हे बघा मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा या दिवाळीला असे लाडू नक्की तयार करून पहा, तुम्हाला खूप आवडतील. हे लाडू करून बघा आणि बनवून झाल्यानंतर मला कमेंट करून सांगा कसे झालेत. तर मी भेटते तुम्हाला तशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. Bye bye.